नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. सिरॅमिक फॅक्टरी प्लॉट धारक व शाहूनगर नागरिक यांच्यातील वादावर तोडगा निघण्याची शक्यता. खानापूर शहरातील रेल्वे स्टेशनजवळील शाहूनगर डोंबारी समाज वसाहतीनजीक सिरॅमिक फॅक्टरीने आपल्या कामगारांना घरे बांधण्यासाठी जागा दिली होती. परंतु अनेक वर्षापासून सिरॅमिक प्लॉट धारक व शाहूनगर वसाहतीतील नागरिक यांच्यात मोठा वाद निर्माण झाला होता व याबाबत न्यायालयात खटला देखील सुरू होता. परंतु तेरा ऑगस्ट रोजी सिरॅमिक प्लॉटधारक आपल्या जागेवर साफसफाई करण्यासाठी गेले असता शाहूनगरमधील नागरिकांनी त्यांना साफसफाई करण्यापासून अडवले. त्यामुळे दोन्ही बाजूचे लोक मोठ्या संख्येने जमले होते. त्यावेळी पोलीस खात्याने मध्यस्थी करून भांडव भांडण सोडविले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. पोलीस खात्याने याबाबत वरिष्ठांना माहिती दिली होती. त्यामुळे पुढे काहीतरी अनर्थ घडू नयेत म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी बेळगावचे उपजिल्हाधिकारी श्रवण नाईक यांनी खानापूर तहसीलदार कार्यालयात दोन्ही बाजूच्या प्रमुख लोकांची व अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला D Y S P Ravi Naik, tehsildar Prakash Gaikwad, C P I Manjunath Naik, P S I Channabasav Babli, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष कुरबेट तसेच तसेच अधिकारी वर्ग उपस्थित होता. यावेळी उपजिल्हाधिकारी श्रवण नाईक यांनी दोन्ही बाजूच्या वकिलांचे म्हणणे ऐकून घेतले व दोन्ही बाजूच्या प्रमुखाशी चर्चा केली. यावेळी खानापूर शहरातील उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते इरफान तालिकोटी, यशवंत बिर्जे, लक्ष्मण मादार, विवेक गिरी, चंबान्ना होसमणी यांनी सुद्धा या चर्चेत भाग घेतला होता. शेवटी उपजिल्हाधिकारी श्रवण नाईक यांनी तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर येऊन दोन्ही बाजूच्या उपस्थित जनसमुदायासमोर सांगितले की.
ನಿಮ್ಮ ಸಮಾಜದ ಮುಖಂಡರು ಯಾರಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ತಮ್ಮ ಎರಡು ಅಡ್ವೊಕೇಟ್ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಚರ್ಚೆನ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಚರ್ಚೆನ ಮಾಡಿ ಆ, ಎರಡೂ ಕಡೆ ಒಂದು ಅಮಿಕೇಬಲ್ ಏನೋ ಸೊಲ್ಯೂಷನನ್ನು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೇವೆ. ಆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಒಂದು ಮಾಡ್ತೇವೆ. ನಾವು ನಮ್ಮ ಮೇಲಧಿಕಾರಿಗಳಿಗೂ ಇದನ್ನು ತಿಳಿಸ್ತೇವೆ, ಈ ಥರ ಇದೆ, ಇದನ್ನು ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಕ್ಕೆ ಯಾವುದು ನಮ್ಮ ಕಾನೂನಿನ ಚೌಕಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಮಗೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇದೆ ಆ ಥರ ಮಾಡಿ ತಮಗೂ ತೊಂದರೆ ಆಗದಂಗೆ ಅವ್ರು, ಯಾಕಂದರೆ ಇರೋರು ಇಬ್ಬರು ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗದವರು ಇದ್ದೀರಿ, ಎಲ್ಲ ಡೌನ್ ಟ್ರೋಡನ್ ಇದ್ದೀರಿ, ಆ, ಸ್ವಲ್ಪ ಬೇರೆ ಏನು ಡೈಲಿ ವೇ ವೇಜ್ ಅರ್ನರ್ ಅಂತ ಇವತ್ತು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೆ ದುಡ್ಡು ತಿನ್ನುವಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಇರೋದ್ರಿಂದ ದಯಮಾಡಿ ಆ, ನಮ್ಮ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಏನಿದೆ ಅದಕ್ಕೊಂದು ಸೊಲ್ಯೂಷನನ್ನು ನಾವು ಫೈಂಡ್ ಮಾಡೋಣ. ಆ ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಆಗುವವರೆಗೂ ತಾವುಗಳು ಹಾಗೂ ಇವರು ಎರಡೂ ಸಮಾಜದವರು ಎರಡೂ ಜನ ಸ್ವಲ್ಪ ಲಾ ಆ್ಯಂಡ್ ಆರ್ಡರ್ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಬೇಕು. ಯಾರು ಆ, ತಮ್ಮ ಕಾನೂನನ್ನು ಕೈಯಲ್ಲಿ ತೊಳೆದುಕೊಂಡು ನಮಗೆ ಅಥವಾ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯವರಿಗೆ ಫೋರ್ಸ್ಫುಲಿ ಕಾನೂನು ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಎನ್ಫೋರ್ಸ್ ಮಾಡೋ ರೀತಿ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡಿ. ನಾವು ಮಾತು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ತಮ್ಮ ಏನು ಹಿರಿಕರಿದ್ದಾರೆ, ತಮ್ಮ ಲಾಯರ್ಸ್ ಇದ್ದಾರೆ, ಇಬ್ಬರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಇಬ್ಬರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಇಬ್ಬರಿಗೂ ಮಾತಾಡಿದ್ದೀವಿ. ಒಂದು ಹಾದಿ ಇದೆ, ಏನಾದರೂ ಒಂದು ಸೊಲ್ಯೂಷನನ್ನು ಮಾಡೋಣ. ಈ ಥರ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನ ನಾವೆಲ್ಲ ಅರ್ಥೈಸ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ, ಅವ್ರಿಗೂ ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ಈ ಕಾನೂನು ಚೌಕಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅದನ್ನು ನಾವು ನಿಮಗೆ ಅವಶ್ಯವಾಗಿ ಮಾಡಿಕೊಡ್ತೇವೆ.
नाय माताಡ್ತಿದ್ದಲ್ಲ ಮರಾಠಿ.
आमच्या जिल्ह्याचे ಹೇಳ್ತೆ सर मराठी.
हे थांबा, बोलतात ना. साहेब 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 सांगू दे.
ओके.
आता कन्नडमध्ये सांगितलं तुम्हाला सगळ्यांना. आता काय आहे, आम्ही तुमचं ॲडव्होकेट, तुमचं हे काय दोन्ही समाज समाज म्हणू शकता नाही, ते एक सिरामिक आणि एक डोंबारी समाज प्रमुख काय आहेत त्याला स- सोबत आम्ही बैठक करून सगळा विचार विमर्श केलेत. आता तुम्ही हे काय सोल्युशन आहे, सोल्युशन काय आहे आमचं, अ, उच्च अधिकाऱ्यांना आम्ही भेटून एक सोल्युशन घेऊया. सोल्युशन आहेत. तुम्हाला आता पीसफुल काय पोझिशन आहे त्याला काय आता डिस्टर्ब होत नाही. तुम्ही कसं आहे तसं तसं राहा. आता ते लँड काय आहे त्याच्याबद्दल डिस्प्यूट काय आहे ते सगळं मला कळलं आहे. त्याला त्याचं एक सेटलमेंट होऊ शकतात, होऊया. त्याचं का कानूनमध्ये काय आहे तसं ते सगळं करूया. त्याच्याबद्दल तुम्ही काय आहे ते कानून हातमध्ये घ्यायचं नाही, ते त्याच्याबद्दल तुम्ही लक्ष घ्या. काय घेऊन ह्याच्यामध्ये एफ आर झाला, त्यांच्यामध्ये एफ आर झाला तर भविष्य तुमचं मुलगांचं भविष्यभर अ, निर्भर करा. त्यांचा काय एफ आर झाला तर काय भविष्य पण होत नाही पुढं. तर त्यासाठी तुम्ही कानून तुमच्या हातमध्ये घेऊ नका. त्याच्यामध्ये सेटलमेंट काय आहे, त्याच्यामध्ये सोल्युशन पण आहे, ते करू. बरं.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते विवेक गिरी यांनी बेळगाव उपजिल्हाधिकारी यांनी समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतल्यामुळे त्यांचे आभार व्यक्त केले.
साहेबांनी मार्ग सगळ्यांना स- व्यवस्थित करून द्यावा एवढी मी खानापूरच्या वासियांच्या वतीने विनंती करतो.
आता सगळं शांत करून.
ए सी साहेबांनी येऊन हे वारंवार होणारे सगळे वाद मिटवून या ठिकाणी आम्हाला व्यवस्थित तोडगा काढून सर्वांना न्याय देतो म्हणून सांगितले आणि सर्वांचा विषय सर्वांचा विषय पूर्णपणे मार्गी लावण्याचे त्यांनी स्वतःहून जबाबदारी घेतलेली आहे. तरी आम्ही आमच्या सोमन कारखान्याच्या कामगाराच्या वतीनं त्यांचे पूर्णपणे आभार मानित आहोत.
मध्ये तहसीलदार ऑफिसमध्ये आज असिस्टंट कमिशनरांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत डीवाय एस पी साहेब आले होते. त्या सगळ्यांच्या उपस्थितीत आम्ही खानापूरचे सर्व नागरिक पण होतो. त्या सगळ्यांच्या उपस्थितीत मीटिंग घेण्यात आली. त्यावेळेला झालेल्या चर्चेमध्ये मग अ, डोंबारी समाजाच्या संदर्भातली समस्या असू देत किंवा आमच्या सिरॅमिकच्या संदर्भातली प्लॉट देण्याच्या संदर्भातली समस्या असू देत, खूप साखर व्यवस्थित चर्चा झाली. दोन्ही साईडचे जे वकील सुद्धा होते, आमच्यासारखे त्याच्यामध्ये नागरिक सुद्धा उपस्थित होते, आम्हाला सुद्धा ते ऐकायला मिळालं, त्याच्यामध्ये भाग घेता आला. या सगळ्याच्या दृष्टिकोनातनं असिस्टंट कमिशनरांची जी आजची भूमिका आहे ती तसं बघितलं तर स्वागतार्ह आहे. कारण त्यांनी असिस्टंट कमिशनर किंवा तहसीलदार किंवा डी सी हे खरं म्हणजे जमिनीचे मालक असतात. त्याच्यावरती कुठला बाबा ट्रस्ट आला किंवा कोणी काय केलं हे मालक ठरू शकत नाही. किंवा जे मूळ मालक आहेत ते असिस्टंट कमिशनर, तहसीलदार किंवा डी सी या संदर्भातले लोक जेव्हा बोलतात तेव्हा कुठला तरी प्रश्न मार्गी लागतो. त्या दृष्टिकोनातनं आज असिस्टंट कमिशनरने सांगितलेलं आहे की दोन्ही ग्रुपच्या संदर्भात जागा तर आपल्याला अवेलेबल आहे, जागा नाही, जागा थोडीशी आहे आणि समस्या मोठी आहे, असं काय बाब आहे का? अशी काय बाब नाही आहे. खानापूर शहरामध्ये बऱ्याचशा गायरान जमिनी वगैरे आहेत, त्या संदर्भातल्या सगळ्या साधक बाधक चर्चा करून या आपल्या सिरॅमिक ग्रुपला सुद्धा कसं आपल्याला घरकुल होईल, कारण ते आतापर्यंत ते कष्ट करत आलेत, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजेत. आणि आमच्या खानापूर शहरामध्ये असणारा डोंबारी समाज त्यांना सुद्धा आता कसं आहे, पूर्वी शंभर घरं होती, आता दोन अडीचशे घरं झाली आहेत, त्यांची मुलं बाळं वाढलेली आहेत. ह्या सगळ्यांची समस्या दूर करायचं असेल तर आपण वरिष्ठाशी, जिल्हाधिकाऱ्याशी प्रश्न हा मांडून ह्याच्यातनं चांगला उत्तम पर्याय काढतो असं वचन देऊन आम्ही आमच्या दोन्ही पार्टीच्या आमच्या नागरिकांना त्यांनी पाठवून दिलेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी शांततेनं आपण ಸಿಟಿ ಒಳಗೆ ಏನು ಜಮೀನಿದೆ ಅದು ಗಾಯರಾನ್ ಜಮೀನು. ಆ ಗಾಯರಾನ್ ಜಮೀನಿನ ಮೇಲೆ ಗಾಂವ್ ಪಂಚ ಕಮಿಟಿ, ಗಾಂವ್ ಕಮ್ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ಅಂತ ಒಂದು ಕಮ್ಯುನಿಟಿ ಯಾವುದು ಅದ್ರ ಮೇಲೆ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಮಾಡೋದು ಹಂಗೆ ಇದ್ದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಾರ ಜಾತಿ ಒಳಗಿಂದ ಮಂದಿ ಕೂಡೇ ಅದು ಗಾಂವ್ ಪಂಚ ಇತ್ತು. ಯಾವ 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 ಊರು ಒಳಗಿಂದ ಇಲ್ಲೇ ಸ್ವಲ್ಪ ಅದ್ರಾಗ ಮಿಸ್ಟೇಕ್, ಬರೀ ಒನ್ ಒಂದ ಕಮ್ಯುನಿಟಿದ ಹೆಸರು ಬಂದ ಮೇಲೆ ಸ್ವಲ್ಪ ಅದ್ರಾಗ ಇದಾಗಿದ್ದೇನು. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಊರ್ದ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಂಡು ಡಿ ಸಿ ಸಾಹೇಬ್ ಕಡೆ, ಎ ಸಿ ಸಾಹೇಬ್ ಕಡೆ ಹೋಗಿ ಇಥರದ್ದೇನು ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಸ್ ಬರಕತ್ತಾವ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಅಲ್ಲೇ ಹೋಗಿ ಹೋಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡಿ ಇದ್ರ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಸರ್, ಈಗ ಸಿರಾಮಿಕ್ ಕಂಪ್ನಿಗೆ ಯಾರ ಕಡೆಯಿಂದ ಯಾರು ರಿಲೀಸ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರು ಸರ್?
ಅದು ಅದ ಅದು ಏನಾಗಿತ್ತು, ಸಿರಾಮಿಕ್ ಗ್ರೂಪ್ ಅದು ಏನು ಮಾಡಿದಾರು, ಗಾಂವ್ ಪಂಚ್ ಗಾಯರಾನ್ ಕಮಿಟಿ ಇತ್ತು, ಅದ್ರ ಮೇಲೆ ಬೈ ಮಿಸ್ಟೇಕ್ ಅದು ಒಂದೇ ಕಮಿಟಿದ ಹೆಸರು ಬಂತು. ಆ ಒಂದು ಕಮಿಟಿ ಕಡ್ಸಿಂದ ಅವ್ರು ಇದು ಮಾಡಿದ್ರು. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ
ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಅದೇ ಇದು ಏನಿತ್ತು, ನೈಂಟಿ ನೈನ್ ಇಯರ್ಸ್ ಲೀಸ್ ಇತ್ತು.
ಲೀಸ್ ಇತ್ತು.
ಪಾಪ ಇವ್ರಿಗೆ ಸಿರಾಮಿಕ್ ವರ್ಕರ್ಗೆ ಅವರು ಪಿ ಎಫ್ ಜಮಾ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಇವರು ಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ಹೋಗಿದ ಮೇಲೆ ಅವರು ಅವ್ರು ಇವರಿಗೆ ಮೋಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಏನು ಮೋಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ, ನಾವು ಪಿ ಎಫ್ ಕೊಡೋಂಗಿಲ್ಲ, ನಿಮಗೆ ಒಂದು ಪ್ಲಾಟ್ ಕೊಡ್ತೇವೆ, ಜಾಗ ಕೊಡ್ತೇವಂತ.
ಜಾಗ ಕೊಡ್ತೇವೆ,
ಮತ್ತು ಅದ ಸೆಟಲ್ಮೆಂಟ್ ಆಯ್ತು, ಅಲ್ಲೇ ಕೋರ್ಟ್ ಒಳಗೆ ಡಿಕ್ರಿ ಆಯ್ತು, ಕಾಂಪ್ರಮೈಸ್ ಆಗಿ. ಕಾಂಪ್ರಮೈಸ್ ಆದಮೇಲೆ ಇವರಿಗೆ ಜಾಗ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಬಟ್ ಅದು ಜಾಗ ಲೀಸ್ ಮೇಲೆ ಇದೆ. ಲೀಸ್ ಜಾಗ ಮತ್ತು ಒಬ್ಬರಿಗೆ ಮಾರಕ್ಕೆ ಬರೋಂಗಿಲ್ಲ. ಈಗ ಟ್ವೆಂಟಿ ಫೈವ್ ಫೋರ್ಟಿ ಫೈವ್ ಒಳಗೆ ಅದು ಲೀಸ್ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗ್ತೈತಿ. ಆವಾಗ ಮತ್ತು ಇವ್ರಿಗೆ ತೊಂದರೆ ಬರೋದು ಇವ್ರಿಗೆ.
ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಕಂಪ್ಲೀಟ್ ಸೊಲ್ಯೂಷನ್.
ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಈಗ ಎ ಸಿ ಸಾಹೇಬ್ರು ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಇವ್ರ ಮೇಲೆ ಏನೋ ಅನ್ಯಾಯ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತ ಒಂದು ಸೊಲ್ಯೂಷನ್ಗೆ ಬರೋನು. ಒಂದು ಇವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಒನ್ ತರ್ಟಿ ಏಟ್ ಪ್ಲಾಟ್ಸ್ holder ಏನಿದಾರಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಅಕಾಮಿಡೇಷನ್ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಇವರು ಈಗ ಎಲ್ಲ ಜನಗಳು ಎ ಸಿ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಒಂದು ಸಲ ಮತ್ತೆ ಭೇಟಾಗಿ ಇವರು ಏನು ಒಂದು ಪ್ರತಿನಿಧಿ ಹೋಗಿ ಭೇಟಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತಿಳಿಸಿ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಅಕಾಮಿಡೇಷನ್ ಎಲ್ಲಿ ಮಾಡಲಿ, ಅವರು ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ, ಜಾಗ ಎಲ್ಲಿ ಐತಲ್ಲ ಅದು ಅವ್ರು ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಈಗ ಅದನ್ನು owner owner of this place A C is owner, government is owner ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆದರೂ ಅವರು ಸ್ವಲ್ಪ ಅಕ್ವೈರ್ ಮಾಡಿ ಇವ್ರಿಗೇನು ಅಕಾಮಿಡೇಷನ್ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರಂತ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಇವ್ರ ಪರವಾಗಿ ಮತ್ತು ಖಾನಾಪುರ ಎಲ್ಲ ಪರವಾಗಿ ಪರವಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಧನ್ಯವಾದ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಸರ್, ಇನ್ನೊಂದು, ಯಾಕಂದ್ರೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಇಪ್ಪತ್ತೈದು
ನಮ್ ನಮ್
ಇಲ್ಲ, ಟೆಕ್ನಿ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಇವ್ರು ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಗೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬರಲಿ ಅಂತ ಇವರಿಗೆ ಉತ್ತಾರ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ.
ವರ್ಷ ಗಂಟ್ಲೆ ಈ ಜನ ಬರಲಿ ಅನ್ನೋದು.
ಹಾಂ, ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಇವರು ಇವ್ರದ್ದು ತಪ್ಪಿಲ್ಲ. ಅದು ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ಸ್ವಲ್ಪ ಡೀಪ್ವಾಗಿ ಹೋಗಿ ಅದನ್ನು ನೋಡ್ಕೊಂಡು ಇವ್ರಿಗೆ ಉತ್ತಾರ ಕೊಡಬೇಕಿತ್ತು. ಅವರು ಉತ್ತಾರ ಡೈರೆಕ್ಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅವರು ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬರಲಿ ಅಂತ. ಇವ್ರದ್ದು ತಪ್ಪಿಲ್ಲ, ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿನೂ ತಪ್ಪಿಲ್ಲ. ತಪ್ಪಿದೆ ಯಾರ್ದ? ಓನರ್ದ, ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಓನರ್ದ. ಅವರು ಇವ್ರಿಗೆ ಪ್ಲಾಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಅವಾಗ ಪಿ ಎಫ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರೆ ಪ್ಲಾಟ್ ಕೊಡೋದು ಜರೂರತಿ ಇದ್ರಾಗಿಲ್ಲ
ಬರ್ತೀವಿ ಬರ್ತೀವಿ.
ಅವಶ್ಯಕತೆ ಇದ್ದಿಲ್ಲ.
ಅವಶ್ಯಕತೆ.
ಸೊ ಅವ್ರು ಏನೋ ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ತಪ್ಪಾಗಿದೆ ಅಂತೇಳಿ ಇವ್ರು ಪ್ಲಾಟ್ ಕೊಟ್ಟು ಇವ್ರನ್ನ ಕೂಲ್ ಮಾಡಕ್ಕೆ ನೋಡಿದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ಶಾಂತ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಂ ಹಾಂ ಅಂದರೆ ಡಬಲ್ ಅನ್ಯಾಯ ಆಗಿದೆ ಮತ್ತು ಮಿಸ್ಟೇಕ್ ಆಗಿ ಮತ್ತು ಇವ್ರ ಮೇಲೆ.
ಅದ ಪಿ ಎಫ್ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಪಿ ಎಫ್ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಪ್ಲಾಟ್ ಕೊಟ್ಟಿದಂತ ಒಂದು ಇದು ಮಾಡಿದ್ದು, ಆ ಪ್ಲಾಟ್ ಅನ್ನು ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ.
ಒಂದು.
यावेळी सिरॅमिक प्लॉटधारक संघाचे अध्यक्ष यल्लारी गावडे, सेक्रेटरी संदीप पाटील, सदस्य अक्षय होसमनी, पुंडलिक मोटर, सदस्य पिराजी कुराडे, उपाध्यक्ष श्रीकांत गावडे, मल्लाप्पा हलगेकर व प्लॉटधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी शाहूनगर वसाहतीतील राजू कुडाळे, राजू सोनटके व वसाहतीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.